राज्य शासनाने खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये सोयाबीन आणि कापूस अनुदान करता शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपये देण्याची घोषणा केली. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय जी आर नुसार राज्यात अनुदान वितरणासाठी चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपयांच्या रकमेला मंजुरी देण्यात आली आहे. याच अनुषंगाने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं काम वेगानं सुरू आहे. या योजनेच्या अंतर्गत वीस गुंठ्यांपेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट एक हजार रुपये अनुदान दिलं जाईल, तर वीस गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान दिलं जाईल. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये अशी एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. या योजनेनुसार पात्र सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यांमध्ये थेट लाभ हस्तांतरणच्या माध्यमातून अनुदान वितरित केलं जाणार आहे. यासाठी नवीन बचत खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. आयुक्तालयातील संचालक विस्तार व प्रशिक्षक हे मेकर तर कृषी आयुक्त चेकर म्हणून काम करणार आहे. या खात्यामधून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे ही रक्कम वितरित केली जाणार आहे. राज्य शासनाने उचललेला हा महत्त्वाचा टप्पा लवकरच पार पडेल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण सुरू होईल. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळेल अशी अपेक्षा आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती मिळवण्याकरता डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.